अहो आई साहेब, तुम्ही कराय घेतलं होय मी येईपर्यंत?
तोपर्यंत करावं म्हणलं तयारी. आता तू कधी जा येऊन कधी करायची तयारी, म्हणून मी तोपर्यंत चालू केली.
आणि ऊस आम्ही आणणार होते येताना, तर कोणी आणला?
नानानं आणलाय ऊस. तुम्ही जास्त नानानं ऊस आणून ठेवला. हो, मला कसला घाम आला, एवढे धावपळ केली.
तरी वाटतच होतं नाना आणतील, जर त्या वेळेस आणतातच नाना.
आणि म्हणलं तो कधी यायची आणि तो कधी तयारी करायची, म्हणून मी सुरुवात केली आहे. आता इथली पुढं तू तयारी कर सगळी.
अहो आई साहेब, मी पण दमून आली. धरा हो का, आणलंय का बघा सगळं.
मस्त आणली ती फळं, आणली ती का सगळी?
फळं आणले ती बघा. आणून तर काय आपण खात बी नाही, तशीच नासून जाते ती.
पण आणली काय? ही काय आहे?
लग्न म्हणल्यावर चुनरी नको का?
ही काय आहे?
ती कवट आहे वाटतं.
होय.
त्याने दिलंय त्याच्यासोबत असतं म्हणून.
चिंच.
हा, ती लक्ष्मी, ती तुळशीसाठी आपल्या.
सगळं छाया जाय की अगदी तुम्हाला ह्या.
असं आता काय काय करू सांगा.
पानं ठेव तिकडं वाढून.
इथं?
म्हणजे त्याच्यावर ठेवायला येते, साया असते देवाची आणलेलं आहे.
असं ठेवू का मग असं आडवं ठेवू?
नाही नाही, अशी ठेवू गोल पानं सगळी, सगळी गोल ठेव, चिटकून चिटकून पानं, सगळी पानं ठेवू. मी तू येस तर म्हणलं बसून, तू म्हणशील पुन्हा मी येस तर ही बसली काहीच केलं नाही, म्हणून मी एवढी तयारी केली आहे बाबा अशी.
भरपूर तयारी केली गाव तुम्ही, माझं काम हलकं केलं.
सारखं घरात जायचं, ही वस्तू आणायची, ती वस्तू आणायची, ऊस लावून घेतलं तसं. ऊस चांगलं लावलं तर बघ भया.
ऊस एक नंबर लावलं.
आज Prasad रविवारी जिमला सुट्टी आहे प्रसादला, तर Prasad सकाळपासून राहणार आहे आज आपला.
हे दोन राहिले ते बघा असं. लावू का?
जरा असं जवळ जवळ घेती पानं, म्हणजे ही त्याच्यावर ठेवायला येते, आणलेलं आहे ते. देवा, ही बांगड्या आहे ते आहे का?
हे काढायचं काय?
काढून ठेवू की, तसंच कशाला ठेवायचं?
आणि असं काढताना ही झोंपाला तर लय आवडले ते. एकाच पानावर ठेवू ना सगळ्या बांगड्या?
हा, ठेव. शिंगलच घालायचं. खाली ठेवली तर चालते तशी. हा, चांगलं. कृष्णदेव आला.
कृष्णदेव आला की. नवरदेव तर पहिल्यांदा लागतोय की, नवरी तयार झाली पण.
मंगळसूत्र ती एकच आहे का?
एकच आहे त्याच्यासोबत.
सरळ ठेव असं तोंड त्याच्या मंगळसूत्र.
एका साईडला ठेवू.
ठेव.
बर. ही काय असतं काय
वाऱ्यानं काय राहते ना ती राहते.
कवट आहे आणि गाजर पण दिलंय.
मग तिकडे एक समय ठेव आणि कडेने झेंडूची फुलं त्यात, नाहीतर इथं ठेव की गाशी पुढं समय.
चिंच, गाजर.
चिंच गाजर आहे.
<laughs> चिंच आणि गाजर आहे बाई.
चिंच. मी म्हणते चिंच गाजर कुठून आलं इथं? चिंच गाजर वाटलं मला.
Prasad, बँड बाजा नाही का काय? नवरदेव यायला लागलाय.
बँड बाजा? अगं मग मी इथे व्हिडिओ काढायला आणि बँड बाजा कसं वाजव?
नवरदेव आणलाय जरा.
हे नवरदेव लय सुपर हिट आहे माझ्यावानीच.
भैया साहेबांसारखा नवरदेव आहे आपला.
ओके, आत घेऊन चालली मी तिथं. फक्त आरती ह्यो काहीच मला कळ नाही तर ती इथंच राहील. तुला द्यायचं उदबत्ती न ऊद.
तुम्ही आता मला इथं द्यायचं सोडून डबल आत नाही लागला.
माघारी आणि चालली काय आणू आणि तेल आणि काढी तुझी.
अगं तिथे फुलानं काय करायला लागली ग?
अरे, दोन फुलं इथं विठ्ठल रुक्मिणी काढली आई साहेबांनी, त्यांच्या चरणी ठेवली आणि एक शिल्लक राहत होतं म्हणून त्याच्या पाकळ्या टाकल्या इकडे.
होय अगं, लय भारी दिसायला लागलंय, खतरनाक.
भारी दिसतच असतं मी केलंय म्हणल्यावर. तुला आहे का तेवढं डोकं? चाललं असतं का तुझं?
दिदे, देवा एक नंबर लाव बरं का.
भैया साहेब येऊन लावतो का तुम्ही?
नाही ना, लावतोच, पण सुपर हिट कार्यक्रम झाला पाहिजे निक.
लग्न तुळशी मातेच आहे, तुमचं नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. दिवा कुठलंच राहिला इथं.
फटाकडे घ्या ग मग आतले, आता उडवायचं थोडं.
सगळं आणते की मी तुझ्या हाताखाली आणून देते सगळं. तू बस निवांत.
काय काढायला लागली त्यातनं?
उद आहे उद. काय कॅडबरी द्यायला लागली नाही तुला खायला.
अगं धूप आहे ती.
धूप आणि उद एकच झालं बरं.
अगं ऊद वेगळा झाला दिदे, धूप वेगळा झाला. मम्मीला विचारतो आल्यावर.
उद आणि धूप एकच आहे, गबस. मी म्हणलंय ना.
मम्मी.
गब्बस, काय विचारायचं नाही कोणाला. मी हुशार आहे, मी मोठी आहे का तू मोठा आहे?
तू लय हुशार आहे.
भैया.
हो.
ती मंगलाष्टिका लावायला येते ना त्याच्यावर?
येते.
हा, तुळशीच लावायची. हो, ह्यात हळदी कुंकू टाक.
मम्मी.
अक्षता तयार कर, हळदी कुंकू टाक थोडं.
ए मम, ऊद आणि धूप एक असतो काय तिला सांग.
ऊद वेगळा, धूप वेगळी.
आई साहेब, उद आणि धूप एकच असतो बरं का?
नाही दिदू बाळा, ही ऊद आहे, ही ऊद असं धूप असतो ती तसला असतो धूप.
मग ही म्हणतोय की ही धूप आहे, मग ही उद आहे ती सांगा त्याला.
अगं ही धूपच आहे, ती ऊद आहे.
अहो, मग ही धूपच म्हणलंय की.
तो ऊद म्हणत होती तिथे.
हा, ही धूप आहे. वाऱ्यानं राहत नाही त्या समय.
घ्या आता.
बरं असंच जाऊ दे.
मंगलाष्टिका तयार केली आहे ब्राह्मणाने. अक्षता घ्या ती वाटीतला.
वाटतो सगळ्याला.
हम्म, द्या.
पहिला आजीला असते आमच्याकडे. नाना झाला हो मम्मी.
बाबांना बोलव.
बाबा या की.
म्हणलंय चांगलं, आता कसलं म्हणलाय जरा.
काय बस सांग म्हणत होती त्यांना तू.
काय नाही, अक्षता दे त्यांना.
ना
धर लाव.
हा,
आणि ती चालू कर जरा वर. वर ठेवायचं, पुढे ठेवायचं नसतो मोबाईल बाया. तिकडे ठेव वर कुठं एकाकडे. आरती आहे तो राव.
आवाज यावा असं आवाज वाढवून ठेव.
थांबा जरा.
तुला आहे का अक्षदा?
मंगल म्हणलं की चालू.
अवधान.
सावधान.
टाळ्या वाजवायच्या असतात आई साहेब.
थांब की तीन व्हायला केलं.
लागलाय भाई असा.
ठीक आहे.
ए भैड्या, काय करायला लागला?
अगं तिथे फटाकडे उडवाय नको तुळशी लग्ना पुढं.
उडवा उडवा. ते एवढी ही एक काय म्हणते ते ह्याला, दिन दिन दिवाळी म्हणायचो आपण लहानपणी.
फुलभाज्या, आता फुलभाज्या म्हणतोय, पेटतच नाही लवकर.
फुलभाज्या एक पेटतच नाही बघ, काय त्याला करावं गाय लवकर, किती उशीर लावावं लागतंय तेव्हा कुठे होतंय. झाडच उडव इथं, भारी दिसतंय.
हा.
घाबरू नको, मी आहे इथं. फुस आलं बघ. अरे अरे <laughs> घाबरट. वा, भारी दिसायला लागलंय, तुळशीचं लग्न झाल्यासारखं वाटायलंय.
अजून एक लगेच.
बास आता.
अजून ते थांब आता ते दुसरी.
एकदम मस्त दिसायला लागलंय बाबा. धूम धडाक्यात तुळशीचं लग्न तर संपन्न झालेलं आहे.